लातूर लोकसभा या अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान भाजप खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांचं पक्षानं तिकीट कापलं. गेल्या लोकसभा निवडणुकीत 2.5 लाखाहून अधिक मताधिक्यानं निवडून येऊनही भाजपनं त्यांना तिकीट नाकारलंय. त्यांच्याऐवजी सुधाकर शृंगारे यांना भाजपनं उमेदवारी दिली. भाजपनं उमेदवारी नाकारल्यानंतर खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांच्याशी चर्चा केली आमचे लातूरचे प्रतिनिधी शशिकांत पाटील यांनी.
विद्यमान खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांचं तिकीट भाजपनं कापलेलं आहे. याविषयी स्वतः बातचीत करण्यासाठी खासदार सुनील गायकवाड आपल्यासोबत आहेत. खासदार साहेब, काय नेमकी कारणं वाटतात? तुम्ही 2,53,000च्या बंपर मतांनी मराठवाड्यातलं सर्वाधिक मतांनी निवडून आला होतात, तरी देखील तुमचं तिकीट कापलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला?
भारतीय जनता पार्टीचा मी खासदार आहे आणि या 2019च्या निवडणुकीमध्ये मला लातूरवरून उमेदवारी मिळालेली नाही आहे. जो पक्षाचा निर्णय आहे तो मला मान्य आहे. लोकसभेमध्ये 100% उपस्थिती आणि अनेक स्टँडिंग कमिटीमधली उपस्थिती असे सर्व कामं जरी केले असले, 700 गावामध्ये संपर्क असेल, फंड दिलेला असेल, हे सगळं कामं जरी असतील तरी मला वाटते की लातूर लोकसभेच्या उमेदवार निवडत असताना काय निकष पक्षाने लावला हे मला समजलं नाही आहे.
पक्षांतर्गत विरोध तुमच्या नावाला मोठ्या प्रमाणात होता. तुमचे भाजपचे स्थानिक पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, एक गट होता मोठा तुमच्या विरोधात. तर या गटानं मोठे अग्रेसिव्हली तुमचं तिकीट कापण्यामध्ये म्हणजे कापलेलं असं वाटतं?
नाही, मला वाटतं की लोकसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून खासदारांनी पण गट करायला पाहिजे होता आणि तो मी केला नाही. भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे हाच माझा समाज आहे आणि समाजातल्या शेवटच्या घटकातील माणसाला न्याय देणारा पक्ष आहे हाच माझा समज असल्यामुळे मी पक्षामध्ये ढवळाढवळ केलेली नाही आहे. त्याच्यामुळं कदाचित एक गट जो कोणी इथला सक्रिय होऊन विरोध केला असेल, त्यांना वाटलं असेल की राखीव मतदारसंघाचा खासदार हा राखीव पद्धतीचाच असला पाहिजे असं कदाचित गणित असेल म्हणून निवडले असतील.
बरं, आता इथून पुढची काय भूमिका आहे नेमकी?
मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि मी भारतीय जनता पार्टीचंच काम करणार.
जिल्हा परिषद सदस्य सुधाकर शृंगारे यांना तिकीट मिळाले, प्रचार करणार त्यांचा?
बिलकुल, पक्षाने आदेश दिला तर करणार.
म्हणजे पक्षाकडून कुठल्या स्थानिक नेत्याने किंवा मग वरिष्ठ नेत्याने फोन केला तरच प्रचाराला जाणार?
पक्ष म्हणजे पक्ष, एखादी स्थानिक नेता मी पक्ष म्हणून आदेश देत असेल तर तो माझ्यासाठी आदेश नाही आहे. पक्ष म्हणजे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असतील, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, पक्षाचे मुख्यमंत्री असतील, पक्षाचे प्रधानमंत्री असतील, या लोकांनी ज्या पद्धतीने इथे मला मागच्या काळामध्ये काम करण्याची संधी दिली, त्यांनी सांगितलं की बुवा तुम्हाला पक्षाचं हे काम करायचं तर मी निश्चित करेन.
कॅमेरामॅन आनंद दनकेसह शशिकांत पाटील, झी मीडिया, लातूर.